नमस्कार, मी प्रणिती आपले Marathi seven T V नेटवर्कवर हार्दिक स्वागत करते. एक हात मदतीचा, एक हात कर्तव्याचा या म्हणीप्रमाणे समाजसेविका सौ. अश्विनीताई रवींद्र राठोड यांनी नारीशक्ती महिला मंडळ मार्फत सिंदखेड गाव व सोलापूर जिल्ह्यातील हत्तूर गावातील पूरग्रस्तांना थेट मदत केली. सविस्तर बातमी अशी आहे की सीना नदीमुळे फताटेवाडी जवळील सिंदखेड गाव नदीच्या पुरामुळे वाहून गेला आहे. सिंदखेड येथील ग्रामस्थांना आहेरवाडी येथे स्थलांतरित करण्यात आले. नारीशक्ती महिला मंडळकडून आवश्यक वस्तू आणि कडधान्ये, धान्य संकलन करून प्रत्यक्ष देण्यात आले. आपली छोटीशी मदत पूरग्रस्त बांधवांसाठी मोलाचा आधार ठरू शकते. यावेळी फताटेवाडीतील सर्व महिला उपस्थित होते. नारीशक्ती महिलांनी खूप मेहनत घेतली, त्यांचं योगदान खूप मोलाचं आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील हत्तूर गावातील पूरग्रस्तांना मदत केली. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या पुराचा फटका बसला आहे. अश्विनीताई यांना हत्तूर गावातील बनसिद्ध कोठे यांचा फोन आला. ताई, तुम्ही सिंदखेड आणि संजवाड येथील पूरग्रस्तांना मदत करत आहात, तर ताई, नवरात्रीचा शेवटचा उपवास आहे, आम्हाला फराळ बनवून मिळेल का, असे विचारले असता त्यांनी लगेच होकार दिला आणि साबुदाणा खिचडी बनवून त्यासोबत खजूर आणि केळी, बरोबरीला महिलासाठी कपडे आणि ब्लँकेट घेतले. ही मदत नागरिक सुरक्षा संघटना यांच्याकडून त्यांना प्राप्त झाली होती. भेटी दरम्यान गावाची पाहणी करण्यात आली. खूप भयानक परिस्थिती पाहायला मिळाली. तेथील चार अशी घरे आहेत, त्यांच्या घरावरचं छप्पर गेलेले आहे. काहीच्या घरी मुकबधीर अपंग लोक आहेत. कमळाबाई कुंभाराजी अश्रूंना वाट देत म्हणत होत्या, पूर आला पण छप्पर घेऊन गेला. बाळूराम शिंदे हा तर मुका आहे आणि बायको त्यांची मतिमंद आहे. त्यांना त्यांची आई सांभाळते. घरातलं होतं नव्हतं सगळंच वाहून गेलं आहे. एक पाऊल पुढे येऊया आणि पूरग्रस्तांना मदत करूया असे आवाहन करण्यात आले. यावेळी सौ अश्विनीताई रवींद्र राठोड, नागरिक सुरक्षा संघटना सोलापूर सिव्हिल डिफेन्सचे पदाधिकारी किरण रंगसरजे, रवींद्र राठोड, नायक प्रकाश राठोड, प्रशांत चव्हाण उपस्थित होते. पूरग्रस्तांना कोणत्याही प्रकारची मदत करण्यासाठी सौ अश्विनीताई रवींद्र राठोड यांना संपर्क साधावे. संपर्क नंबर नऊ शून्य चार नऊ शून्य आठ दोन आठ सात तीन व आठ दोन शून्य आठ नऊ सात नऊ सात चार शून्य. धन्यवाद अश्विनी ताई व नारीशक्ती महिला मंडळ, आपण करीत असलेले मदतीसाठी आवाहन नक्कीच महाराष्ट्र राज्यातील जनता मदतीसाठी पुढे येतील. अशा प्रकारे नवनवीन बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी आमच्या Marathi seven T V नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करा व पूरग्रस्तांना मदत मिळविण्यासाठी व्हिडिओ शेअर करा.
शक्ती महिलांकडून अ, काही धान्य आलेले आहेत, अ, दोनशे भाकरी आहे, गहू आहे, तांदूळ आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे आणि परत अ, डाळ डाळ वगैरे आहे, सगळे डाळ आले. काही आवश्यक वस्तू तिथं पाहिल्यानंतर ना अ, कळालं की तिथे काही आवश्यक वस्तू नाही, तर काही आवश्यक वस्तू हे नारी शक्ती महिला मंडळकडून देत आहेत आपण पूरग्रस्तांसाठी.
फताटेवाडी येथील सर्व महिलांचा मनापासून आभार, अभिनंदन. गावातील प्रत्येक महिला छोटीशी का असेना, गावातील प्रत्येक महिलांचा यामध्ये पूरग्रस्तांना जे देत आहे वस्तू त्यामध्ये मोलाचा वाटा आहे, मोलाचा खारीचा वाटा आहे. खूप मोठे योगदान महिलांनी दिले आहेत. आपल्या गावामध्ये एवढा चांगला उपक्रम राबवत आहेत. मी सगळ्या महिलांना, फताटेवाडी येथील सर्व महिलांचं मी मनापासून अभिनंदन करते. नमस्कार, मी सौ अश्विनी रवींद्र राठोड, सोलापूर जिल्ह्याहून. आज आम्ही सीना नदीमुळे आलेल्या पूरग्रस्तामुळे सोलापूर जिल्ह्यातील हत्तूर गावामध्ये आज आम्ही भेट दिली आणि प्रत्यक्ष देखील पाहणी केली. कालच आम्हाला निरोप आला की हत्तूर गावातील शेवटचा हा नवरात्री नवरात्रीमधला शेवटचा उपवास आहे, ताई आम्हाला काही फराळ मिळेल का आणि ते देखील बनवून मिळेल का, तर आमचा होकार झाला. त्यानंतर ना मी यजमानांना सांगितले की मदत मिळेल, तर सिव्हिल डिफेन्स नागरिक सुरक्षा संघटना सोलापूर यांच्याकडून आजची ही जी मदत होती ही मदत मिळालेली आहे. फुल न फुलाची पाकळी म्हणून नागरिक सुरक्षा संघटना जिथे काही आपत्कालीन असेल, जिथे काही संकट असेल तिथे पुढाकार घेऊन पुढे येतात.
त्या निमित्ताने मी सर्व नागरिक सुरक्षा संघटनांना मी धन्यवाद करते. तुमची ही जी मदत होती, मदत म्हणता येणार नाही, तुमचं छोटंसं कर्तव्य आजच्या पूरग्रस्तांना लाभलं आणि आजच्या काही उपवास असलेल्या महिलांना आज ते उपभोगता आला आणि त्यांना समाधान मिळालं. मी पूर्ण महाराष्ट्रांना आवाहन करू शकते की अनेक असे पूरग्रस्तात अडकलेली गावे आहेत, त्यांना त्यांना तुम्ही पुढे येऊन मदत करा. आता पाणी ओसरले, पूर ओसरले, पूर्वस्थितीत घरं आलीत, पण घरं अजून व्यवस्थित झालेली नाहीत, त्यांचा संसार अजून बसलेला नाहीये. अजून अनेक घरं अशी आहेत ज्यांची पत्रे देखील वाहून गेलेली आहेत. त्यांच्यासाठी म्हणून एका गावाने एक घर जर दत्तक घेतलं तरी पूर्वस्थितीत गाव येऊ शकते. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करते की सगळ्यांनी मदत करावी.